हरे कृष्णा, नमस्कार. संस्थापक आचार्य ए सी भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद यांनी स्थापन केलेल्या आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ म्हणजे इस्कॉन या संस्थेच्या वतीनं येणाऱ्या पंधरा आणि सोळा ऑगस्ट रोजी आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीचं भव्य महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. इस्कॉनची पुण्यामध्ये प्रमुख दोन मंदिरं आहेत. एक आहे कात्रज कोंढव्यामध्ये, ज्याला आपण श्री श्री राधा वृंदावन चंद्र मंदिर म्हणतो, आणि दुसरं मंदिर हे कॅम्पमध्ये श्री श्री राधा कुंज बिहारी मंदिर नावानं सुप्रसिद्ध आहे. याच्याशिवाय इस्कॉनचं उत्तमनगर आणि विशालनगर येथेही दोन मोठे मोठे सेंटर्स आहेत, तिथेही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या दरम्यान जे स स्वरूप आहे या कार्यक्रमाचं ते असं आहे की सकाळी साडेचार वाजता मंगल आरती सुरू होईल. साडेसात वाजता देखील नागरिकांसाठी शृंगार आरतीचं आयोजन केलेलं आहे आणि आठ वाजल्यापासून दोन्ही दिवसात साडेदहा वाजेपर्यंत रोज कृष्णकथा दोन दिवस तिथं होणार आहे. इनफॅक्ट कालपासून म्हणजे सोमवारपासून ते रविवारपर्यंत आपण सात दिवस कृष्णकथामृत नावाची प्रवचनाची एक सिरीज किंवा सिरियल आपण तिथं चालू ठेवलेली आहे. रोज नागरिकांना दोन तास कृष्णकथा आठ ते दहा ऐकायला मिळणार आहे आणि या दोन्ही दिवशी देखील चौदा आणि पंधराला देखील आठ ते दहा अशी कृष्णकथा होणार आहे. त्यानंतर दिवसभर चोवीस तास, दोन्ही दिवसाला चोवीस तास आपण तिथे भजन कीर्तन करणार आहोत. पंधरा आणि सोळा तारखेला संध्याकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत या दोन्ही दिवशी पुण्यामधील जवळजवळ विविध असे नृत्य, गायन, नाटिका करणारे जे कलाकार आहेत, वादन करणारे कलाकार आहेत, अशा आठशे कलाकारचा सहभाग असलेले फार भव्य असं कृष्ण समर्पण नावाचे दोन सांस्कृतिक कार्यक्रम आपण या पंधरा आणि सोळा रोजी मंदिराच्या वतीने करणार आहोत. ह्या दोन्ही मंदिरात जवळजवळ दोन दोन अडीच अडीच लाख भाविक तिथे दर्शनासाठी येत असतात. त्यासाठी पोलिसांबरोबर वाहतुकीचं आणि पार्किंगची व्यवस्था जरी केली असली तरी वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी नागरिकांना आपण आवाहन करत आहोत की आपण पब्लिक ट्रान्सपोर्टेशननी किंवा प्रायव्हेट रिक्षानी वगैरे तिथे आला तर जास्त सोयीस्कर पडेल. आलेल्या नागरिकांसाठी दोन्ही दिवस आपण प्रसादाचं वितरण करणार आहोत. दर्शन, कथा, अभिषेक आणि या पद्धतीचं प्रसाद वितरण देखील आपण तिथून करणार आहोत. सुमारे पंचवीस राधाकृष्णांचे विग्रह तिथे आपण आणलेले आहेत. जवळजवळ दोन हजार नागरिक त्या विग्रहांना अभिषेक करत असतात. तर हे पण दृश्य फार सुंदर आणि बघण्यासारखं असतं. याशिवाय तिथे विविध स्टॉलचं असं आयोजन केलेलं आहे. या स्टॉलवरती प्रश्नमंजुषा, लहान मुलांसाठी कृष्ण भावनाचे वेगवेगळे धडे, त्यांच्यावरती संस्कार वर्ग, तरुणांसाठी नशापानमुक्त होण्यासाठी वेगवेगळे असे उपक्रम आणि घरामध्ये आपलं धार्मिक वातावरण कसं वाढवता येईल याबद्दलची प्रश्नमंजुषा असे विविध कार्यक्रमाचं देखील आपण तिथं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी पुण्यातील वेगवेगळे मान्यवर शैक्षणिक क्षेत्रातले, राजकीय क्षेत्रातले, सामाजिक क्षेत्रातले येणार आहेत. पुणेकर नागरिकांना आणि आपल्या सर्व पत्रकार बांधवांना त्यांच्या परिवारासहित या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी इस्कॉन पुणेच्या वतीनं आम्ही आवाहन करत आहोत. नमस्कार. हरे.